माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
अज्ञात चोरट्याने पोलिसाचेच घर फोडून एकवीस तोळे सोन्यासह तसेच दागिने, रोख रक्कम, पोलीस गणवेश असा आठ लाख अडुसष्ट हजार रुपयांचा ऐवज आणि शेजाऱ्याच्या घरातील चाळीस हजारांची रोकड असा एकूण नऊ लाखांचा ऐवज चोरून धूम ठोकली. शनिवारी पहाटे साडेतीनच्या सुमारास मळेगाव तालुका बार्शी येथे हा प्रकार घडला. या प्रकरणी पोलीस सेवेत असलेल्या संताजी आलाट यांनी आई भागीरथी मधुकर आलाट यांनी पांगरी पोलिसांमध्ये फिर्याद दाखल केली आहे. फिर्याद दाखल होताच सकाळी पोलीस ताफ्यासह तसेच तज्ज्ञ श्वासपथकासह पाचारण केले होते. श्वान घरापासून पाचशे मीटर अंतरावर जाऊन घुटमळत राहिले. फिर्यादीत म्हटले आहे की मळेगाव येथील घरी रात्री नऊ वाजता फिर्यादी या सर्वजण जेवण आटोपून झोपले होते. फिर्यादीची दोन्ही मुले सरकारी नोकरी करत असून त्यांनी संताजी हे वैराग पोलीस ठाण्यामध्ये पोलीस सेवेत आहेत. रात्री पावणे बारा वाजता घरी येऊन झोपले होते. पहाटेच्या सुमारास शेजारच्या अमोल जमादार याने आवाज देऊन घराशेजारील घरांना बाहेरून कड्या घातल्या आहेत, तुमच्या किचनच्या दरवाजाचा कडीकोंडा उघडलेला दिसत आहे. सारे जागा झाल्यानंतर त्यांनी चोरीच्या ठिकाणी लक्ष दिले. कपाट उघडून पाहिले असता एकवीस तोळे सोन्याचे दागिने, आठ चांदीची भांडी, पाच हजार रुपये रोकड यासह पोलीस गणवेश, कागदपत्रे असा आठ लाख अडुसष्ट हजार रुपयांचा ऐवज चोरीला गेल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत कुमार काटणकर, हवालदार सचिन माने, शब्बीर शेख, तानाजी लोकरे, अभिजित जगदाळे, संगम वडले, कृष्णा नागरजोगे यांनी घटनास्थळी भेट दिली. पंचनामा करून तपासासाठी दोन पथके केली असून त्यांना धाराशिव, तुळजापूर, ढोकी, मोहा, कळंब, वाशी या भागात रवाना केले आहे. या घटनेचा अधिक तपास पोलीस करत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.